या व्यक्तीनं तयार करून दिलं. महाराष्ट्रापर्यंत आपण पाहिलं तर दिल्ली बिग बॅश पर्यंत हा संघ जाऊन पोहोचला, गोव्यापर्यंत हा संघ जाऊन पोहोचला. आणि गणपती बाप्पा, शुभ मुहूर्त कोणताच नाहीये, जिथून आम्ही सुरुवात करू तो आमचा शुभ मुहूर्त. आणि अगदी सुधीर दादा यांच्या शुभ हस्ते आपण पाहिलं तर या सोहळ्याचा 5:21 पहिला नारळ वाढवला गेला. आदरणीय विजय दादा सुर्वे साहेब, आपल्या शुभ हस्ते मी विनंती करेल या खेळपट्टीचं पूजन करण्यात यावं. विचारलं या खेळपट्टीला काय the less Tu tennis क्रिकेटला, काय the less Navi Mumbai tennis क्रिकेटला? या खेळपट्टीनं 40+ चे मास्टर खेळाडू घडवले. या खेळपट्टीनं आपण पाहिलं तर नवी मुंबई टेनिस क्रिकेटमध्ये आज राज्य करणारे खेळाडू याच खेळपट्टीमध्ये घडले गेले. या मातीशी नाती जोडणारी खेळाडू आज आपण पाहिले तर tennis cricket विश्वात दणदणून सोडतात. आणि असे खेळाडू या खेळपट्टीने इर्ती मैदान गोठवली 40+ मास्टर या संपूर्ण खेळपट्टीने घडवलेत. आमचे सन्मान्य आदरणीय ज्ञानेश्वरजी सपकाळ साहेब, आपल्या शुभ हस्ते या खेळपट्टीचं पूजन केलं जाईल. हे संपूर्ण आमचे मान्यवर आजच्या या सोहळ्यासाठी जरूर उपस्थित राहिलेत आणि त्या सगळ्यांच्या शुभ हस्ते आपण पाहिलं तर या खेळपट्टीचं पूजन केलं जातात. एक जन्म देणारी माता आणि दुसरी नाव देणारी माती, या दोघांमध्ये फरक जर पाहिला तर फक्त वेलांटीचा. एकीनं नाव दिलं आणि दुसऱ्यानं tennis cricket विश्वामध्ये खऱ्या अर्थानं आयुष्याच्या पटलावरती कसं उभं राहावं, टेनिस क्रिकेटच्या पटलावरती कसं उभं राहावं हे शिकवलं ती आमची खेळपट्टी. आणि त्या खेळपट्टीचं पूजन यावेळी मात्र केलं जात आहे. सन्माननीय महेंद्रजी जुंदरे आपल्या शुभ हस्ते या खेळपट्टीचं पूजन केलं जाईल. ज्या व्यक्तीच्या माध्यमातून आपण पाहिलं तर स्वराज्य अकॅडमी आणि स्वराज्याच्या अकॅडमीच्या माध्यमातून जावली क्रिकेटमध्ये, जावली खोऱ्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त तरुण पोलीस घडवण्याचं काम ज्या अकॅडमीनं केलं त्याच अकॅडमीचे ओनर आणि त्याच अकॅडमीचे सर्वेसर्वा त्यांचे शुभ हस्ते आपण पाहिलं तर या खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे. आमचे संपूर्ण मान्यवर आज या सोहळ्यासाठी उभे आहेत, इन ऍक्शन ते तुम्हाला दिसतील. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर ज्या समालोचकाकडे बघून आजचा युवा समालोचक घडू लागला, समालोचकांचे आयडॉल आणि आमचे गुरुवर्य पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटचा एक सदाबहार आवाज म्हणजे निलेश मर्डेकर सर यांच्या शुभ हस्ते या खेळपट्टीचं पूजन केलं जाईल. ज्या व्यक्तीच्या आवाजामध्ये आज गोडवा आहे, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये आज गोडवा आहे, ज्या व्यक्तीचं आदरानं नाव आज घेतलं जातं, म्हणून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातला सदाबहार आवाज ज्या व्यक्तीला संबोधलं गेलं, आकड्यांचे तज्ञ निलेश मर्डेकर सर यांच्या शुभ हस्ते आपण पाहिलं तर खेळपट्टीचं पूजन केलं गेलंय. जननी माता चषक 2025 बरोबर 5:21 पहिला नारळ या स्पर्धेचे आपण पाहिलं तर प्रमुख आयोजक, प्रमुख स्पॉन्सर नरवणे साहेब यांचे शुभ हस्ते या संपूर्ण खेळपट्टीचं पूजन करून पहिला नारळ वाढवला गेला. संपूर्ण नियम तुम्हाला सांगितले गेलेत. इथं काही नियम तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आयोजकांशी भेटू शकता. वाघदरे टीमशी, जननी माता क्रिकेट क्लबशी, शिवसंकल्प नेहरू युवा मंडळ वाघदरे यांच्यासोबत तुम्ही भेटू शकता, काही नियम विचारू शकता आणि तदनंतर मॅचला सुरुवात करू शकता. मी विनंती करेन आमचे सगळे मान्यवर आपण या अगदी यष्ट्यांच्या मागे आपण उभं राहायचं आहे. एक छान फोटो टिपला जाईल. अमरदादा विनंती करेल.
कारण की प्रत्येकाची मेहनत, गेला एक महिना अमर शेलार असेल, त्याचबरोबर प्रताप दादा असेल, गेले एक महिना आपण पाहिलं तर आमच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये, कारण की स्पर्धा कशी करायची, कारण की स्पर्धा प्राईज कोणते ठेवायचे, बक्षिसं कशा पद्धतीने करायची, अजून काही नवीन करता येईल, या सर्व गोष्टी आमच्यासोबत चर्चेत राहिलेत. या स्पर्धेला खूप सारी मेहनत त्यांची राहिली आहे. दोन्ही टीमचे कॅप्टन्स दिवदेव टीम आणि करंडी मेढा टीम, मी विनंती करेल दोन्ही टीमचे कॅप्टन या. जावली क्रिकेट असोसिएशनमध्ये सध्या आपण पाहिले तर आपल्या नावाचा दबदबा सोडणारे दोन्ही संघ आज पहिला मॅचसाठी आलेत. मी विनंती करेल या स्पर्धेचे प्रमुख आयोजक अर्थातच प्रमुख स्पॉन्सर, मी विनंती करेल सुधीर दादा, आपल्या शुभहस्ते टॉस केला जातोय. हेड टेल कॉल कोणाचा आहे? Karandi team Medha. Head call आहे. पहिला टॉस केला गेला आहे आणि टॉस आला अर्थातच हेड. टॉस जिंकलेला आहे करंडी मेढा टीमनं. जावली क्रिकेट असोसिएशनमध्ये पहिली नाईट स्पर्धा आणि पहिला नाईट स्पर्धेला आपण पाहतोय बाईक देखील आहे. या स्पर्धेला आपण पाहिले तर ओपन मी म्हणेल की व्यासपीठ तयार केलं गेलं आणि ही सुधीर दादांचीच आयडिया आहे की व्यासपीठ काहीतरी नवीन करावं. तदनंतर खेळाडू कक्ष, म्हणजे असे खेळाडू कक्ष तुम्ही पाहिले असतील, स्वर्गीय रतनबुवा चषकमध्ये असे खेळाडू कक्ष बनवण्याचा प्रयत्न केला आणि तोच काहीतरी बनवण्याचा प्रयत्न आपणही केला गेला. या सर्व गोष्टी तू पाहिल्या मैदानामध्ये आल्यानंतर तुझ्या मनामध्ये काय भावना आहेत आणि तुला कसं वाटतंय आज?
प्रथमतः जननी माता चषक आणि वागदरे गावाचं मी खूप अभिनंदन करतो की भव्य दिव्य अशी क्रीडा स्पर्धा इथे त्यांनी आयोजित केलेली आहे. प्रथमच आपल्याला नाईट क्रिकेट खेळण्याचा अनुभव आपल्याला भेटणार आहे. सगळ्यांसाठीच एक्साइटमेंट आहे, सगळ्यांसाठीच प्रथमच पहिल्यांदाच खेळतायत तर खूप एक्साइटमेंट आहे. पाहिलं सांगायचं झालं तर आमच्या सगळ्यांमध्ये खूप एक्साइटमेंट अशी आहे की नाईटमध्ये खेळतोय, पहिल्यांदाच आम्ही खेळतोय, त्यामुळे आम्हाला खूप उत्साह आहे. नक्कीच आम्ही खूप चांगला खेळ करण्याचा प्रयत्न करू.
करंडी मेढा टीमसाठी यंदाचं टेनिस क्रिकेटचं विश्व कसं राहिलं, यंदाचा टेनिस क्रिकेटचा सीझन कसा राहिला, किती ट्रॉफ्या तुमच्या खात्यामध्ये आलेत आणि कशा पद्धतीने राहिलेत? जर ट्रॉफी खात्यामध्ये आली नसेल तर ही ती ट्रॉफी आहे का जी करंडी मेढा टीमच्या खात्यामध्ये येईल आणि ही पहिली असेल का?
नक्कीच ही आमची पहिली ट्रॉफी असेल आणि त्यासाठी आम्ही खूप मेहनतीने खेळू आणि चांगला खेळ दाखवून तो मिळवण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
आता मग तू टॉस जिंकलायस आणि महत्वाचा निर्णय,
बरोबर, खूप महत्त्वाचा निर्णय.
निर्णय काय तुझा?
प्रथमतः गोलंदाजी घेऊ.
Yes, they want the toss elected to field first. Toss जर तू जिंकला असतास दादा तर काय निर्णय असता दिवदेव टीमचा?
आमचा गोलंदाजीचा आज निर्णय होता.
आता बॅटिंग करायचे तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हालाही तोच प्रश्न विचारला जाईल. तुमची टीम खूप लवकर आले, त्यामध्ये आपण पाहिलं प्रॅक्टिसही तुमची चालू होती, मात्र या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिल्या आणि तदनंतर या खेळपट्टीला चारी बाजूने जो मी म्हणेल की कलर वापरला गेला, जी थीम वापरली गेली, कारण की रेड थीम, निऑन थीम, हे थीम आपण पाहतो, हे कलर पाहतो, पण यंदा आपण पाहिलं तर काहीतरी वेगळा कलर वापरण्याचा प्रयत्न केला. कसं वाटलं आयोजन आणि काय भावना आहेत मनामध्ये?
सर्वप्रथम तर आम्ही जननी माता आणि वागदरे गावचं पहिले तर आम्ही हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी सर्वात छान असं उत्कृष्ट असं आयोजन केलेलं आहे. आणि मुख्यतः म्हणजे आमचे अमर भाऊ <laughs> त्यांचे तर जास्तच करून, कारण का आम्हाला संधी पण दिली त्यांनी या आयोजनमध्ये खेळायला. तर आत्ताचं जे नियोजन आहे ते खूप अप्रतिम आहे.
प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं का की नाईट स्पर्धा, कारण की ग्रामीण आपले खेळाडू ग्रामीणमध्ये व्यावसायिक खेळाडूमध्ये नाही जात, ते एक गाव 11मध्येच खेळतात, तिथे पॉसिबल नसतं नाईट स्पर्धा करणं. तर जर नाईट स्पर्धा होते तर प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं का की मला एकदा तरी टेनिस क्रिकेटमध्ये नाईटमध्ये खेळायचं आहे?
बरोबर बोलला सर. आता बघा, टफ हा विषय निघालेला आहे तो ह्याच कारणासाठी निघालेला आहे. मग ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अमर भाऊनी जे आता आयोजन केलं की आपल्या जावलीतल्या तरुण पोरांना आणि क्रिकेटरांना की एक संधी दिली नाईटमध्ये खेळायची, त्यामुळे खूप उत्तमच आहे तो निर्णय जो घेतला आहे त्यांनी तो.
सो पहिली मॅच मजेल मॅचला
100%.
फुल पैसा वसूल, फुल आग लागणार, थांबू आम्ही.
हा होणार ना, आग लावायची थांबवायची.
चालेल, ठीक आहे, thank you so much. पहिला टॉस झाला, करंडी मेढा टीमनं टॉस जिंकला. They won the toss, selected to bowl first. Divdev संघाला सांगितलं या बॅटिंग करा. किती धावा होतात मलाही माहित नाही, कारण की पहिली मॅच आहे. ज्या धावा होतील त्याच्यावरती या खेळपट्टीचा अंदाज, त्या खेळपट्टीचा अंदाज ठेवला जाईल. तुमचा एक्स्ट्रा खेळाडू म्हणजे 11 खेळाडू, खेळाडू कक्षमधील 11 खुर्च्या आहेत, 11 खेळाडू खेळाडू कक्षामध्ये बसतील, 12वा खेळाडू आमच्यासोबत कॉमेंट्री बॉक्समध्ये बसेल. कारण की खेळाडू कक्षामध्ये टोटल 12 खुर्च्या आहेत, त्यामध्ये तुम्हाला एक खेळाडू आमच्याकडे पाठवायचा आहे आणि हा खेळाडू कक्ष वापरत असताना त्या खेळाडू कक्षाचीही काळजी घ्या. या सर्व गोष्टी ओव्हरची मॅच असेल अमरदादा, पहिले मॅच आपण पाहिले तर तब्बल सगळ्या मॅचेस 5 ओव्हरची असतील, त्यामध्ये पॉवर प्ले आपण पाहिलं तर 2 ओव्हर पॉवर प्ले आणि या संपूर्ण मॅचेसला आता अगदी वेळेमध्ये सुरुवात होते. कारण की आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने या खेळपट्टीचं पूजन झालं 5 वाजून 21 मिनिटानं या खेळपट्टीवरती आपण पाहिलं तर नाणेफेकही झाला. अर्थातच करंडी मेढा संघाने नाणेफेक जिंकला, सांगितलं आम्ही करतो गोलंदाजी. बाईकवरती लक्ष असेल, धावांवरती लक्ष असेल, षटकारावरती लक्ष असेल, मॅचच्या संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये लक्ष असेल. कोणता खेळाडू आजच्या दिवसामध्ये आजची रात्र गाजवेल हेही बघायचं आहे. जननी माता चषक 2025 डे नाईट स्पर्धा 3 दिवस तुमच्या भेटीला आम्ही घेऊन आलोय. काम धंदा व्यवसाय प्रपंच सगळ्या गोष्टी सांभाळा, पण आज क्रिकेटसाठीही वेळ द्या आणि ती खास करून जननी माता चषक 2025 साठी आपला वेळ नक्की काढून ठेवा. PTCच्या माध्यमातून घर बसल्या तुम्ही स्पर्धा जरूर पाहणार आहात. यूट्यूबवरती जा, PTC live type करा, जननी माता चषक तुम्हाला दिसेल. पहिलं सबस्क्राईब करा, मग लाईक करा आणि मॅचचा आनंद घ्या. आणि या स्पर्धेसाठी वक्रतुंड आर्ट्स आपण पाहिलं, वक्रतुंड साऊंडच्या माध्यमातून या संपूर्ण स्पर्धेचा आवाज आणि तुम्हाला संगीत ऐकायला.
आम्ही या सोहळ्याची सुरुवात करतोय. विनंती करेल अभिजय दादा प्लीज, ज्ञानेश्वर दादा, आपल्या दोघांची शुभ हस्ते अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं जाईल. ज्या देवतेमुळे आज देवामध्ये दिवा आहे, ज्या देवतेमुळे देवळामध्ये देव आहे, ते अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या या सोहळ्याला सुरुवात होते. धर्म शिवबा, कर्म शिवबा, गळ्यातली माळ शुभा, तुकोबांची गाथा शुभा, घरासमोरची तुळस शुभा, देवाला लावलेला पहिला दिवा शुभा, आई शुभा, बाप शुभा, आणखीन काय सांगावं काय आहे शुभा. 19 फेब्रुवारी 1630 महाराष्ट्राच्या मातीमध्ये आऊसाहेबांच्या कुशीमध्ये जन्माला आलेला राजा म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. ही स्त्री म्हणजे देवळातली देवता मानली जाते. त्या स्त्रीच्या पदराला हात लावणाऱ्या रांजाचा भर चौकात चौरंगा करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याची शपथ पूर्ण करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मुठभर मावळे हाताशी घेऊन महाराष्ट्रावरती वाईट नजर ठेवून चालून आलेल्या अफजल खानाचा कोठरा प्रतापगडाच्या पायथ्याशी टर्रा टर्रा फाडणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. पाहून शौर्य तुझं पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, माझ्या स्वराज्याच्या मातीसाठी शंभू अमर झाला. छत्रपती संभाजी महाराज की जय. आणि हेच करत आपण पाहिलं तर या सोहळ्याला सुरुवात होते. दोन्ही टीम्स लगेच मैदानामध्ये दाखल व्हायचं आहे. एक्स्ट्रा खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये असेल याही गोष्टीची नोंद घ्या. आम्ही मनापासून अधिक स्वागत करतो. अर्थातच जावली क्रिकेट असोसिएशनचा हक्काचा आवाज आपण पाहिले तर तेही आज कॉमेंट्री बॉक्समध्ये आमच्यासोबत जोडले गेलेत. एका बाजूला निलेशजी मर्डेकर सर आहेतच, पण किरण धनावडे सर आणि विनोद धनावडे सर आपल्या दोघांचंही आम्ही मनापासून स्वागत करतो. आपण दोघेही 3 दिवस विनोदजी धनावडे सर असतील किंवा किरण धनावडे सर असतील यांचा आवाज 3 दिवसामध्ये जरूर तुम्हाला ऐकायला भेटेल. तेही कॉमेंट्री बॉक्समध्ये जोडलेले असतील. पहिल्या मॅचसाठी अर्थातच या जावली इथल्या मातीतला आवाज आणि पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटचा सदाबहार आवाज, आकड्यांचे तज्ज्ञ सन्माननीय निलेश मर्ढेकर सर यांच्या वाणीतून पहिल्या मॅच पासून तुम्ही त्यांची कहाणी ऐकणार आहात. तर जाऊयात निलेशजी मर्ढेकर सर यांच्याकडे. त्यांच्या माध्यमातून आपण पाहिलं तर संपूर्ण मॅच तुम्हाला जरूर ऐकायला भेटेल. आणि पंचांच्या भूमिकेमध्ये पहिल्या बॅचसाठी आपण पाहिलं तर अगदी मैदानामध्ये दाखल होत आहेत शशी साटम सर, धनंजय कोळी सर आणि थर्ड अंपायरच्या भूमिकेमध्ये रुपेश सावंत सर. तर जाऊयात थेट मैदानामध्ये. सध्या आपण पाहिलं तर भिवंडीमध्ये जे नाव खऱ्या अर्थानं गाजतंय, प्रत्येक प्रेक्षकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये जे नाव आज भिवंडी या विभागामध्ये गाजतंय म्हणजे खासदार बाळामामा. आणि खासदार बाळामामांचे जर लाडके जावाई कोण असतील तर एकमेव प्रशांत निकम सर. आणि या मैत्री ग्रुपमध्ये आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं त्यांचा महत्त्वाचा सहभाग राहतो. आमच्या संपूर्ण मित्रपरिवारामध्ये त्यांचा महत्त्वाचा सहभाग राहतो. विनंती करेल प्रशांत दादा, आपलं मनापासून अधिक स्वागत आहे. Welcome, सुस्वागतम, सुस्वागतम आणि सुस्वागतम.